आप मर जी पूरी आ, हौस आकाशी उंच उडायची गड्या तयारी मनाची आ, कधी झुकायची कधी नडायची दुनिया डोक्यावर घेणार हाय र तुला उचलून घेणार हाय र दुनिया डोक्यावर घेणार हाय र तुला उचलून घेणार हाय र दग दगल कधाकडं दगड कदा कध दगडा दगड दगड आला जरी कधी कठीण क्षण तो खंबीर उभं तू राहायचं गड्या खंबीर उभं तू राहायचं हटायचं नाही गड्या झटायचं पुढं पुढं तू चालत जायचं पुढं पुढं तू चालत जायचं पुढं पुढं तू चालत जायचं ताज्या दमाच तरुणाईच मिळालं रे वरदान तुला मिळालं रे वरदान रेशमी कापड हातात तुझ्या करू नको बारदान त्याच करू नको बारदान आई बापाच्या पायावर डोक बाकी जगाशीर हा रोख ठोकर हो हो आईबापाच्या पायावर डोकं बाकी जगा हा रोख ठोकर अगदीच नाही असं पण नाही साथीला शिल्लक चांगली लोक सलामी झुकून सलामी वाकून सलामी ठोकून देणार हाय र तुला उचलून घेणार हाय र दुनिया डोक्यावर घेणार हाय र तुला उचलून घेणार हाय र क्या बात